दावा पटत नाही. मराठा आणि kunbi एक आहेत, अनेक पुरावे आहेत. शिंदे समितीने 58 लाख नोंदी शोधल्यात आमच्या, दरेकर साहेबाला माहिती आहे.
गंगाधर,
आणि 58 लाख वेळोवेळी सरकारने सांगितलंय.
<laughs> 2000, 2001, 2002, मी फक्त ते नोंदीहून काहीच होणार नाही.
त्या 58 लाखात मग अगोदर त्यांचं मराठा म्हणून होते, आता त्या कुणबीच्या नोंदी निघाल्या.
सिद्धार्थला विचारा, नोंदीच्या आधारे आरक्षण देता येते का? सिद्धार्थला विचारा, 2001ला, 2002ला, 2005ला आणि जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री maharashtra राज्य या 4 केसमध्ये स्पष्टपणे kunbi आणि मराठा डिस्टिंक्टली वेगळ्या जाती आहेत.
मराठा आणि kunbi एक असल्याचा 2004ला कायदा काढला होता सुशील कुमार Shinde मुख्यमंत्री असताना.
हा, यावरती काय उत्तर देता येईल गंगाधरजी? आता जो प्रश्न केला सदावर्तेंनी, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
बघा, तुम्ही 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 आपण मराठा,
हा, त्यावेळेची ताई ती परिस्थिती वेगळी असेल. त्यावेळेचे पुरावे, कोर्ट कशावर चालतं, पुराव्यावर आणि समोर सादर केलेल्या डॉक्युमेंट्सवर. त्यावेळेचे डॉक्युमेंट्स कदाचित आम्हाला आयोग असताना वेगवेगळे, आम्हाला जर मागास ठरवायचं असेल तर आयोगात आमच्या मराठा विरोधी सदस्य घेतले जायचे. त्याच्यामुळं जाणून बुजून मराठा, माळी, वंजारी, धनगर यांची सगळ्याची एक समान स्थितीत आहेत हे सगळे जाती.
अरे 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 देवा,
तरी आम्हाला मागास ठरवलं जात नाही आणि इतर जातीला
बरं, आपण मला असं वाटतंय की आता
अरे अरे
मागास ठरवलं
आपण पुन्हा एकदा
अरे,
जातं.
मूळ मुद्द्यावर येऊया.
आम्हाला परीक्षा द्यावी लागते सामाजिक मागासलेपणासाठी, पण
आपला आजचा मूळ मुद्दा हा आहे की हे आंदोलन
एक लक्षात घ्या, एक
बाकीच्या जातीला
हाताबाहेर जात आहे का? मी तुम्हाला
लक्षात घ्या,
आरक्षण देताना कुणालाही मागासपण सिद्ध करता येत नाही.
दोघांनाही क्षणभर थांबवते. गंगाधरजी क्षणभर थांबवते, कारण आपला मुद्दा आहे की आंदोलन हाताबाहेर जात आहे का?
एक लक्षात घ्या.
हा, सिद्धार्थजी काहीतरी बोलतायत. सिद्धार्थजी.
बघा, एक लक्षात घ्या की 2001, 4, 5च्या ज्या केसेस होत्या त्या इंडिव्हिज्युअल केसेस होत्या. आता न्यायमूर्ती शिंदे समितीने काय रेकमेंड केलं, जर त्यांनी केलं तर व्यवस्थित रिसर्च करून, तर that will have to stand the test of legal scrutiny. ते पण परत कोर्टात जाईल.
नाही नाही सिद्धार्थ, न्यायमूर्ती शिंदे कमिटीनी,
पण असंही म्हणून सांगणं की आधीचे प्रेसिडेंट आहेत बॉम्बे हायकोर्टाचे, आता काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे.
हा
आणि मेन म्हणजे मी काय सांगू, हे जर ऐका ना, मेजॉरिटी कम्युनिटी जर आरक्षण मागत आहे म्हणजे हा इकॉनॉमिक, हा आर्थिक क्रायसिस आहे, दरी वाढत चाललेली आहे, ती सरकारला ऍड्रेस करावी लागेल.
नाही नाही सिद्धार्थ, नाही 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 नाही.
त्यामुळं आपण लीगल ह्याच्यावर बोलत राहू आणि लीगल चॅलेंजेस पण होतील. काही जरी झालं तर लोकांना कोर्टात जायचा हक्क आहेच. तर न्यायमूर्ती शिंदे कमिटी ही सरकारनीच नेमलेली आहे, त्यांना त्यांचं काम करू दे. जो काही रिपोर्ट येईल that will have to withstand legal scrutiny. त्या त्यावेळेस ते बघू काय होईल ते.